आता आम्ही आलो आहे बँड्रामध्ये, थोडंसं रिलायन्स ट्रेंड्समध्ये बघत होतो, थोडीशी शॉपिंग केली. आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे हम्म पुष्कळ आहे बँड्राला. तर निघालो आता, काही घेतलं तर नाही आहे. बघू आता रिलायन्स मॉलमध्ये किंवा आता दादर मॉलमध्ये जाऊन घेऊ. भेटतो आपण थोड्याच वेळात. ती सेंटरमध्ये आले आहे. मागच्यामध्ये मागच्या साईडला तुम्हाला सगळ्या प्रोडक्ट्स भेटू शकतात. फेसेस कॅनडा आहे, नायका आहे, स्विस ब्युटी आहे, कलर आहे, रेन्यू आहे. इथे ऑलमोस्ट ज्या वस्तू आहेत ब्युटी सेंटरमध्ये thirty to twenty percent offer असतात. तर सग तुम्ही बघू शकता स्प्रे आहेत. त्याच्यानंतर इथे कॉस्मॅटिकचं सगळं सामान भेटतं. तुम्ही बघू शकता माझ्या बॅक कॅमेरा, इथे लिपस्टिकचे शेड आहेत अलग अलग कलर बारचे.
ये five ninety nine M R P eighteen
इथे सगळं जे आहे ते फिफ्टी टू ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये भेटू शकतात.
अच्छा भी है,
ऑल ब्रँडेड प्रोडक्ट आहेत.
इजीली एप्लीकेशन हो जाता है.
मी आता कलर बारचा जरा देखो ना, मुझे मतलब चाहिए, अदरवाइज मैं ऊपर ट्राई करती हूँ.
मैं एक बार चेक कर लेती हूँ. नहीं है इधर मैम, एक मिनट.
हाँ, चेक करो.
ठीक है ना.
इथे पण आहे.
One seventy five M R P,
one seventy five ना, तो कितने का जाएगा ये?
one forty three.
अच्छा है ना, because जो है ना वो ऑल ऑल इसके लिए जाएगा ना वो.
अच्छा है. ये
ठीक है, चलेगा, आप दे दो मुझे.
और कुछ लिपस्टिक वगैरह Ma'am एक मिनट, मैं ये देखा.
नहीं, और कुछ नहीं, thank you. मी आता कलर बारचे तीन चार प्रॉडक्ट घेतले आहेत, बघू शकता. त्याच्यामध्ये आता बिल पेमेंट झालं आहे. आता बॅक कॅमेराने तुम्ही बघू शकता. सिटाफिल, तुम्हाला सगळ्या व युजफुल वस्तू इथे भेटतात आणि स्वस्त दरात असतात. ऑलमोस्ट एम आर पीच्या फिफ्टीन पर्सेंट ऑफ आहे. परफ्यूम आहे. सो माझं आता माझं आता घेऊन झालं आहे. आता आपण निघतो आहे. चला, भेटू थोड्याच वेळात. प्रोडक्ट घेतले मी. एक कलर बारचं कॉम्पॅक्ट घेतला, कलर बारचा कॉम्पॅक्ट घेतला, शॉर्पनर घेतलं. शॉर्पनर आला आपला अडीचशे रुपयाला. म्हणजे ऑल प्रॉडक्ट इथे भेटू शकतात तुम्हाला. त्यानंतर मी दोन परफ्यूम घेतले आणि एक काजळ घेतलं. असे थोडीशी मी कॉस्मॅटिकचं सामान घेतलं. आता आपण निघतोय. बघू शकता भरपूर ट्रॅफिक आहे. आम्ही आलो आहे खार लिंकिंग रोडला. लिंकिंग रोडच आहे ना हा? खार लिंकिंग रोडला आलो आहे. आता आपण निघतो आहे आपल्या घरी जाण्यासाठी. निघालो. आता घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे, जेवण करूया आणि भेटू मग आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. टाटा.